मंडळी, आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याने अहिल्यानगर शहर सध्या ढवळून टाकले. रांगोळीवरून राडा आणि I Love Mohammed या मजकुरामुळे उफाळलेला हा वाद नेमका काय आहे आणि यातून शहरात तणाव कसा निर्माण झाला आणि पोलिसांनी यावर काय कारवाई केली, या सगळ्या गोष्टींची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. मंडळी, हा संपूर्ण वाद सुरू झाला तो नवरात्र उत्सवादरम्यान. हिंदू धर्मीयांचा हा मोठा सण आणि या निमित्ताने शहरात दुर्गा माता दौड सुरू होती. दौडच्या मार्गावर विशेषतः माळीवाडी भागातील बारा कोटी कारंजासमोर काही लोकांनी दुर्गा मातेच्या पूजेसाठी रांगोळी काढली होती. धार्मिक सणासुदीच्या वातावरणात ही रांगोळी शांतता आणि भक्तीचे प्रतीक असायला हवी होती, पण दुर्दैवाने या रांगोळीत काही समाजकंटकांनी I Love Mohammed असा आक्षेपार्ह मजकूर लिहिला आणि वादाची ठिणगी पेटली. या कृत्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्या गेल्या, कारण रांगोळीत लिहिलेला हा मजकूर काही लोकांनी अपमानास्पद आणि धार्मिक विटंबना करणारा मानला. विशेषतः याच भागात मुस्लिम धर्मगुरूंचे नाव जमिनीवर लिहून त्यांची विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आला आणि यामुळेच केवळ रांगोळीचाच नाही तर धार्मिक भावना दुखवणाऱ्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट उसळली. हा असंतोष लगेचच रस्त्यावर उतरला. मुस्लिम बांधवांनी या घटनेचा निषेध करण्यासाठी एकत्र येऊन कोठला स्टँड परिसरात रस्त्यावर आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन इतकं तीव्र झाले की छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर रास्ता रोको करण्यात आला. परिणामी महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. निषेध व्यक्त करणे हा लोकशाहीचा हक्क असला तरी रस्त्यावरील या आंदोलनामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनू लागली होती. पोलिसांनी सुरुवातीला आंदोलकांना शांतपणे बाजूला होण्याचं आवाहन केलं, मात्र आंदोलक आपल्या मागणीवर ठाम होते आणि रस्त्यावरून हटण्यास तयार नव्हते. वाहतुकीची कोंडी वाढत चालली होती आणि शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता निर्माण झाली होती. यानंतर रस्ता रिकामा करण्याचे आदेश उच्च स्तरावरून आले. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांना अखेर बळाचा वापर करावा लागला आणि त्यांनी आंदोलकांवर लाठीचार्ज. पोलिसांच्या या लाठीचार्जमुळे परिसरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली, पण त्याचवेळी या लाठीचार्जचे व्हिडिओ समोर आल्याने संतप्त प्रतिक्रिया या उमटल्या. आंदोलकांवर लाठीचार्ज होत असताना काही ठिकाणी दगडफेक झाल्याची ही माहिती पोलिसांना दिली. यामुळे परिस्थिती अधिकच चिघळली होती आणि शहरात मोठ्या प्रमाणात तणाव पसरला होता. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलली. पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याप्रकरणी एका व्यक्तीला अटक देखील करण्यात आली. धार्मिक विटंबना आणि अपमानास्पद मजकूर लिहिण्याच्या आरोपाखाली कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
अटक केलेल्या आरोपीचे नाव संग्राम रासकर असल्याचं देखील पोलिसांनी स्पष्ट केले. केवळ धार्मिक भावना दुखावणाऱ्यांवरच नव्हे तर कायदा हातात घेणाऱ्यांवरही पोलिसांनी कारवाई केली. आंदोलन केल्याप्रकरणी आणि दगडफेक केल्याच्या आरोपाखाली तीस ते पस्तीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईतून पोलिसांनी एक स्पष्ट संदेश दिलाय की धार्मिक भावना भडकवणे किंवा सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे तसेच कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन करणे हे खपवून घेतलं जाणार नाही. या घटनेवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनीही स्पष्टीकरण दिले. त्यांनी सांगितलंय की दुर्गा माता दौड दरम्यान काढलेल्या आक्षेपार्ह रांगोळीमुळे मुस्लिम समाजात असंतोष निर्माण झाला होता आणि संबंधित व्यक्तीला आम्ही आता तात्काळ ताब्यात घेतले. मात्र आंदोलनादरम्यान जमाव संपूर्ण शहराकडे वळवण्याचा प्रयत्न करत होता. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून आम्हाला नाईलाजाने लाठीचार्ज करावा लागला. पोलीस अधीक्षकांच्या या स्पष्टीकरणानुसार पोलिसांचा लाठीचार्ज हा स्वतःच्या बचावासाठी किंवा आकसापोटी नव्हता, तर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि शहरात अधिक मोठी हिंसा भडकवण्यापासून रोखण्यासाठी होता. आंदोलकांनी शहरात मोर्चा काढण्याचा प्रयत्न केल्यास तो अधिक हिंसक बनू शकला असता आणि त्यामुळे वेळीच जमावाला पांगवणे आवश्यक होते. या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट प्रकर्षाने समोर येते, ती म्हणजे धार्मिक सण उत्सवाच्या काळात काही समाजकंटक जाणीवपूर्वक शांतता भंग करण्याचा आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या घटनेत रांगोळीच्या माध्यमातून केलेल्या अपमानास्पद मजकूर आणि धर्मगुरूंच्या नावांची विटंबना हे त्याचेच उदाहरण आहे. अशा कृत्यांमुळे समाजात लगेचच संशयाचे आणि द्वेषाचे वातावरण हे निर्माण होते. धार्मिक भावना दुखवल्या गेल्यावर निषेध व्यक्त करणे हे स्वाभाविक, पण हा निषेध शांततापूर्ण मार्गाने होणे अपेक्षित आहे. रास्ता रोको करणे, वाहतूक कोंडी करणे आणि नंतर दगडफेक करणे हे कोणत्याही सभ्य समाजात मानले जात नाही. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होतात आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. या घटनेनंतर पोलिसांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे वारंवार आवाहन केले. तणावाच्या काळात अनेक जण सोशल मीडियावर चुकीची माहिती आणि अफवा पसरवतात, ज्यामुळे परिस्थिती अधिक बिघडते. नागरिकांनी फक्त पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा असं आवाहन देखील करण्यात आले. सध्या अहिल्यानगरमध्ये लाठीचार्जमुळे निर्माण झालेली तणावपूर्ण शांतता आहे. पोलीस प्रशासन शहरात हाय अलर्ट मोडवर आहे. कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी शहरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. संवेदनशील ठिकाणी गस्त वाढवण्यात आला आहे आणि परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. अहिल्यानगरमधील या घटनेने धार्मिक सलोख्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण शांतता, संयम आणि सामंजस्याने काम करणं आवश्यक असतं. धार्मिक सण हे आनंद आणि एकतेचे प्रतीक असायला हवेत, ते वादाचे किंवा संघर्षाचे कारण बनू नये. नागरिकांनी समाजकंटकाच्या कोणत्याही प्रयत्नांना बळी न पडता शहरात शांतता आणि सलोखा टिकवण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले.
मंडळी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? धार्मिक सलोखा टिकवण्यासाठी समाजाने आणि प्रशासनाने आणखी काय पावले उचलायला हवी आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.